Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
अंबाबाईच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना सांगलीजवळ दरोडेखोरांनी लुटले, थरकाप उडवणारी घटना. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांना सांगलीच्या कळंबी येथे लुटल्याचा प्रकार समोर आला आहे. सुमारे सात ते आठ दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत नांदेड जिल्ह्यातील भाविकांना लुटले आहे. त्यांच्याकडील पैसे, दागिन्यावर दरोडेखोरांनी डल्ला मारला. मिरज पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर येथील चंद्रकांत बाईंगडे आणि बाळाजी पाटील हे आपल्या कुटुंबासह एका गाडीतून तुळजापूर, पंढरपूर दर्शन करून कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी निघालेले होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावरील मिरज तालुक्यातल्या कळंबी येथे एका पेट्रोल पंपावर हे सर्वजण रात्री विश्रांतीसाठी थांबले. याच दरम्यान रात्री एकच्या सुमारास अज्ञात सात ते आठ दरोडेखोरांनी येऊन बाईंगडे आणि पाटील कुटुंबाला चाकूचा आणि शस्त्रांचा धाक दाखवत त्यांच्याकडे असणारे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली आहे. या दरम्यान दरोडेखोरांच्या हल्ल्यात दोन जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मिरज पोलिसांनी धाव घेऊन तपास सुरू केला आहे.
नमस्कार, अ, मी Pranil Gilda, S D P O Miraj. काल मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, रात्री एक वाजेच्या सुमारास एक तीनशे पंच्याण्णवची घटना घडलेली आहे. तशी एक फिर्याद आमच्याकडे तक्रारदार यांनी दिलेली आहे. अ, तक्रारदार हे अ, देवदर्शनाकरता पंढरपूर हैदराबादहून निघाले होते. पंढरपूर तुळजापूर असं देवदर्शन करून अ, कोल्हापूरकडे जात असताना त्यांनी अ, पंढरपूर ते रत्नागिरी जाणाऱ्या रोडवर महामार्गावर कळंबीच्या शेजारी असलेल्या एका पेट्रोल पंपाजवळ ते अ, उशीर झाल्या कारणाने मुक्कामाकरता थांबले. तेथे ते झोपलेले असताना अ, साधारण रात्री एक वाजेच्या आसपास त्यांना गाडीवर कोणीतरी वाजवत आहे असं लक्षात आलं आणि त्यांनी ज्यावेळेस पाहिलं तर बाहेर एक साधारण सात ते आठ अ, इसम अ, हे हातामध्ये काही तीक्ष्ण हत्यार घेऊन तिथे होते. त्यांनी त्या तीक्ष्ण हत्याराचा धाक दाखवून अ, सदर तक्रारदार आणि त्यांचे कुटुंबीय, गाडीत असणारे क्रुझर ह्या गाडीमध्ये असणारे जे सर्व तिथले व्यक्ती होते त्यांच्याकडून साधारण चार तोळे अ, सोने आणि एक पंधरा हजार रुपये रोख रक्कम एवढं त्यांच्याकडून जो जबरीने घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने तक्रारदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार आम्ही I P I P C कलम तीनशे पंच्याण्णव अन्वये अ, गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याकरता विविध तपास पथक तयार करून आम्ही पुढील तपास करत आहोत.